मिरजेतील प्रेमनगरमध्ये सुरू असणाऱ्या कुंटणखान्यावर छापा टाकून जबरदस्तीने अनैतिक मानवी वाहतुकीत ढकललेल्या महिलेची सुटका पोलिसांनी केलेली आहे. याची माहिती फ्रीडम फर्म संस्थेने दिल्यानंतर सदरची कारवाई करण्यात आली. या प्रकरणी कुंटणखाना चालवणाऱ्या रेणुका शांता कांबळे वय वर्ष 35 राहणार प्रेमनगर मिरज या महिलेला ताब्यात घेतलेलं असून एजंट महिला सीमा उर्फ ज्योती मुखरी ही पसार झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मिरजेतील प्रेमनगरमध्ये कुंटणखान्यात एका महिलेकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची माहिती फ्रीडम फॉर्म संस्थेला मिळाली होती. मिरजेतील प्रेमनगर येथे रेणुका कांबळे ही महिला तिच्या मालकीच्या दुमजली इमारतीमधील खालच्या मजल्यावरील सर्व रूम वेश्या व्यवसायासाठी भाड्याने देते. तिच्या रूममध्ये सीमा रफ ज्योती मुखर्जी नावाची महिला ग्राहकाच्या मागणीप्रमाणे मुली पुरवते. यांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी गंभीर दखल घेत अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्षास कारवाईचे आदेश दिले आणि त्यानुसार या पथकातील अधिकाऱ्यांनी डमी ग्राहक पाठवून त्या ठिकाणी छापा टाकला आणि यावेळेस एका पीडित महिलेस ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिच्याकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेत कुंठणखाना चालवत असल्याची माहिती मिळाली. यावेळी रेणुका कांबळे या महिलेला ताब्यात घेऊन महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर एजंट मुखर्जी ही महिला पसार झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.